अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला काल मला भरपूर असे फोन आले की काही काही जण गुरुचरित्र पारायण आहे, ते मूळ गुरुचरित्र पारायण वाचत होत्या, लेडीज असेल त्यांचं पारायण वाचणं झालंच नाही. खूप जण असे आहे की ते गाऊनवर असेल, ड्रेसवर असेल गुरुचरित्र पारायण करताय. खूप जणांनी विचारलं की गुरुचरित्र पारायण सकाळी अर्धे अध्याय वाचले चालेल का, रात्री अध्याय वाचले चालेल का? खूप जण विचारताय गुरुचरित्र पारायण रात्री चालू केलं चालेल का संकल्प करून. तर अशा गोष्टी तुम्ही करू नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे, गुरुचरित्र पारायण हा खेळ नाहीये. गुरुचरित्र पारायण हे खूप मोठी शक्ती आहे आणि त्या शक्तीचं विटंबना तुम्ही करू नका. सर्वांना स्पष्ट सांगणं माझं. गुरुचरित्र पारायण तुम्हाला जमलं तर सकाळच्या वेळेसच गुरुचरित्र पारायण करावं आणि पूर्ण अध्याय आहे ज्या दिवसाचे तेवढे आहे, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी जेवढे अध्याय आहे तेवढे अध्याय प्रत्येकाने स्वतः तेवढे अध्याय वाचावे. तुम्ही म्हणणार रात्री वाचायचं हे वाचायचं असं चालत नाही. नियम आहे प्रत्येकाचे. खूप जण गुरुचरित्र वाचन हे करताना टाइमपास करत असतात, काही काही जण मोबाईल खेळत असतात गुरुचरित्र वाचन करताना, असे पण खूप जण बघितले. खूप जण जे आहे ते स्वतः सेवेकरी त्यांनी असं सांगितलं की काही काही जण गाऊनवर वाचता, काही काही जण त्यांना माहित नाही, काही काही जण गाऊनवर वाचता, काही काही जण ड्रेसवर वाचता. असं चालत नाही. आणि मूळ गुरुचरित्र महिलांनी वाचू नये. दिंडोरपर्यंत गुरुचरित्र आहे ते वाचू शकता किंवा स्वामी चरित्र वाचा नाही जमत असेल तर, कारण की गुरुचरित्र हा असा परमपावन ग्रंथ आहे, त्याचा अवमान कोणीही करू नका. गुरुचरित्र वाचायचं तुम्हाला नाही जमलं ह्या सप्ताह काळात तर तुम्ही नंतर कधी पण गुरुचरित्र वाचू शकता. त्याचे नियम सगळ्या गोष्टी पाळून गुरुचरित्र वाचायचं. खूप जण म्हणतात मग अर्धे अध्याय सकाळी वाचले चालेल, अर्धे अध्याय रात्री. रात्री गुरुचरित्र वाचायचं नाही. दुपारी 12 नंतर गुरुचरित्र वाचू नये. दुपारी 12 नंतर कसं वाचणार? काही काही जण खाऊन पिऊन गुरुचरित्र वाचतात, खाऊन पिऊन गुरुचरित्र वाचू नये. दुपारच्या वेळेस तर गुरुचरित्र वाचून नाही, तुम्हाला झोप येणार, कसं काय गुरुचरित्र वाचणार? काही काही जण रात्री गुरुचरित्र वाचतात. खूप जण आहे, आता रात्री पण मला 1-2 कॉल आले होते, रात्री गुरुचरित्र वाचतायत. असं अघोरी काम करू नका. तुम्हाला माहिती नसेल तर माहिती घ्या. गुरुचरित्र हा दत्त महाराजांचा पाचवा वेद आहे. गुरुचरित्राचे नियम आहे. पहिले कोणीही गुरुचरित्र वाचत नव्हतं, कोणी गुरुचरित्र वाचत नव्हतं, कारण की त्याचे नियम असे नियम, तुम्ही जेवढे नियम पाळून गुरुचरित्र वाचणार तेवढं त्याचं फळ भेटत असतं. तुम्ही जीनच्या पॅन्टवर गुरुचरित्र वाचणार, बनेल घालून गुरुचरित्र वाचणार, तसं फळ भेटत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही सवयामध्ये गुरुचरित्र वाचायला पाहिजे.
आता आजकाल कोणी काही वाचतं, कसं आहे, त्याला फळ नाही भेटत. मग तुम्ही असे 50 गुरुचरित्र पारायण करा, फळ नाही भेटणार. कसं काय भेटणार? आचरण, आचरण आणि आपण सवळं ह्या सगळ्या गोष्टी हे करून जर गुरुचरित्र तुम्ही केलं तर बघा, एकाच गुरुचरित्रामध्ये तुमचं काम होईल. म्हणून नियम पाळून आता आमचे आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगतोय गुरुक्षेत्राबद्दल, तुम्हाला वाटत असेल एवढा लहान असून हे कसं काय सांगू शकतो का? आमचे आजोबा आहे, आमच्या आजोबांपासून ते गुरुचरित्र वाचताय, त्यांनी हाताने गुरुचरित्र लिहिलेले. काही काही पोथी फाडल्या होत्या एक जणांनी, एक जणांनी पोथी रागात पोथी फाडून टाकली एक जणांनी, वेडा माणूस होता कोणतरी. तर माझ्या आजोबाने ती पोथी हाताने लिहिली. आणि आमच्या घरामध्ये पहिल्यापासून गुरुचरित्र पारायण चालू आहे. आमचे आजोबा असेल, पंजोबा असेल, वडील असेल, ते गुरुचरित्र पारायण करायचो. लहानपणापासून ह्या गोष्टी आम्ही बघतो. माझे वडील सकाळी 4-5 वाजता उठायचे, सवळ्यामध्ये आंघोळ करायचे, सवळ्यामध्ये गुरुचरित्र वाचायचे, ड्युटीला जायचे. 7 दिवस कोणाच्या घरी पाणी पित नव्हते, 7 दिवस मौनव्रत धारण करायचे. 7 दिवसामध्ये ते पालेभाज्या असेल, कांदा लसूण नाही खायचा, हे सगळे नियम आहे. दशमी खायचे, दुधाची दशमी असेल ती खायचे. परत वाचताना मोठ्याने वाचायचे, ते असे शांततेत वाचत नव्हते, नुसते बोट फिरवायचे, डोळ्याने गुरुचरित्र वाचायचं असं नव्हतं. गुरुचरित्र वाचताना मोठ्याने, आता मी कसं बोलतोय तुम्हाला, श्री गणेशाय नमः, मोठ्याने वाचलं पाहिजे. नुसतं बोट फिरून गुरुचरित्र वाचून काही फायदा नाही. इझी गुरुचरित्राला इझी घेऊ नका. रात्रीचं गुरुचरित्र असं पाप या गोष्टी करू नका. रात्रीचं गुरुचरित्र करू नका, दुपारी गुरुचरित्र वाचू नका. महिलांनी मूळ गुरुचरित्र वाचायचं नाही. आपण कोणतं वाचतोय, काय वाचतोय त्याचं लक्ष द्या. आता एक सेवेकरी ते होती, त्यांनी मूळ गुरुचरित्रच वाचायला चालू करून दिलं. त्यांचे सकाळी त्यांनी 9 वाजता बसले, संध्याकाळी 4 वाजले तरी पण त्यांचं गुरुचरित्र पूर्ण झालं नाही, होणारच नाही, ते त्रास होतो. काही काहींना गुरुचरित्र वाचताना छातीत धडधड होतो, ह्या गोष्टी असतात. म्हणून महिलांनी मूळ गुरुचरित्र वाचायचंच नाही. त्यांना हे जे गोष्टी सांगतोय मी, मला जसे कॉल आलेले त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय. मूळ गुरुचरित्र महिलांनी वाचू नये. तुमचे अध्याय आहे, अध्याय जेवढे तुमचे दिवसाला दिलेले तेवढेच अध्याय पूर्ण करायचे. तुम्ही म्हणणार मग आमचे एवढे अध्याय, मला काम आहे. तुम्हाला काम असेल तर गुरुचरित्र वाचू नका, वाचू नका गुरुचरित्र. आणि या काळामध्ये नाही जमलं गुरुचरित्र, तुम्ही कधीही करा नंतर, काही प्रॉब्लेम नाहीये. गुरुचरित्र वाचताना काही काही जण पोथी हातात घेऊन वाचता, काही काही जण गुरुचरित्र वाचताना टीव्ही चालू असतो, इकडे गुरुचरित्र चालू असतो. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे हा परम पावन ग्रंथ आहे.
गुरुचरित्र वाचताना सवळ असेल, 2 टाइम आरती असेल, परत ब्रह्मचार्याचे नियम असेल. आता काल पण खूप जण गादीवर झोपले, गुरुचरित्र वाचन चालू म्हणजे गुरुचरित्र पारायण बसले रात्री गादीवर झोपले, असं नाही चालत. गादी असेल, सोफा सेट असेल, नाही चालत. करायचं असेल तर पूर्ण नियम पाळून करायचं, नाही तर अन्यथा करू नका. तुम्ही स्वामी चरित्र वाचा, काही प्रॉब्लेम नाही. म्हणून खूप जणांच्या मनामध्ये असे प्रश्न असेल, अजून जरी प्रश्न असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. गुरुचरित्र रात्री वाचण्याची गोष्ट नाहीये. गुरुचरित्र वाचताना नियम पाळून गुरुचरित्र वाचावं. गुरुचरित्र काळामध्ये 7 दिवस कोणाचं बाहेरचं खायचं पण नाही, परान्न खायचं नाही, आपल्या घरचं खायचं. आपली आई असेल, बायको असेल, बहीण असेल, त्यांच्या हाताने खाऊ शकता, दुसऱ्यांच्या हाताने खायचं नाही. गुरुचरित्र वाचन करताना वृद्धी आली, सुतक आली तर कोणाकडून दुसऱ्याकडून करून घ्या आणि त्याला पहिले नियम सांगा. गुरुचरित्र वाचन करत असताना खूप जण मग तंबाखू खाता, तंबाखू असेल, गुटखा असेल, हे चालत नाही. पहिली एकच गोष्ट आहे, गुरुचरित्र वाचन करताना कोणतेही व्यसन करून गुरुचरित्र करायचं नाही. खूप जण सगळे तंबाखू खातात, तंबाखू चोळतात, गुरुचरित्र वाचतात. तंबाखू खाऊन, दारू पिऊन किंवा दारू नंतर, दारू तर ठीक आहे, दारूने कोणी पित नाही म्हणा, पण तंबाखू खाऊन, गुटखा खाऊन गुरुचरित्र वाचू नका. असे खूप जण बघितले महाभाग, ते खूप मोठ्या पदावर आहे, तंबाखू खाता, गुटखा खाता आणि गुरुचरित्र वाचता. अरे कशाला वाचता, वाचू नका. 7 दिवसामध्ये तुम्हाला कोणतेही व्यसन नसावं, फक्त नामस्मरण हेच व्यसन असावं. नाही तर तुम्ही करून काही फायदाच नाही, तसा करून फायदा नाहीये. महिलांनी पण तुम्ही गुरुचरित्र वाचताय तर 7 दिवसामध्ये टिंगळ घ्या, याच्या त्याचे नाव, याच्या त्याचा दोष देणं, ह्या गोष्टी करायच्या नाही. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, गुरुचरित्र ही गोष्ट चेष्टेचा विषय नाहीये. गुरुचरित्र हे सकाळीच वाचलं गेलं पाहिजे. दुपारी 12 नंतर गुरुचरित्र पारायण करायचं नाही, पोथी झाकून ठेवायची. आणि गुरुचरित्र आपल्या घरात चालू असेल तर ती पोथी कोणाला दाखवायची नाही. कोणी घरात आलं तर पहिले गोमित्र शिंपडायचं, आपण पण अंगावर आपलं गोमित्र घ्यायचं, त्याशिवाय गुरुचरित्र वाचायचं नाही. एवढी गोष्ट, एवढे नियम तुम्ही पाळावेत तर गुरुचरित्र पारायण करा, अन्यथा फक्त नामस्मरण करा किंवा प्रहराच्या सेवेला जा. एवढं साधं आणि सोपं आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.